नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवर लवकरच नशीबवान ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्यामुळे स्टार प्रवाहाची TRP top 3मध्ये असलेली मालिका थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका बंद करण्याचा निर्णय घेण्यात येणार आहे. मात्र असे असतानाच थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेचे प्रेक्षक स्टार प्रवाह वाहिनीवर प्रचंड संतापले आहे. कारण थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत अजून बरंच कथानक बाकी आहे. तेजस आणि मानसीची स्टोरी अजूनही दाखवलेली नाहीये, त्या अगोदरच मालिका संपवली जात आहे. नशीबवान मालिकेला प्राईम टाईम मिळावा यासाठी चांगली मालिका संपवली जात आहे. मात्र ज्या मालिकेत काहीच स्टोरी नाहीये, वर्षानुवर्ष त्या दाखवल्या जात आहेत. अबोली, मुरंबा ह्या मालिका पाणी टाकून दाखवल्या जात आहेत. ह्या मालिका का बंद करत नाही अशी कमेंट प्रेक्षक करताना दिसत आहेत. अबोली मालिकेला अजून किती दिवस दाखवणार आहात? थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका बंद करू नका, त्या बदल्यात अबोली ही मालिका बंद करून टाका अशी मागणी मालिकेचे प्रेक्षक करताना दिसत आहेत. तर मंडळी, तुम्हाला या मालिकेबद्दल काय वाटतं ते नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.